कधी अमानुष हत्येमुळे तर कधी हाणामारीमुळे, कधी खंडणी वसुलीच्या प्रकरणामुळे तर कधी वाढत्या गुन्हेगारीमुळे सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागले. अशातच आता ऐन गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या मुहूर्तावर बीड जिल्ह्यातील अर्धा मसला या गावातील एका मशिदीत जिलेटिनच्या काड्यांचा स्फोट झाला आणि बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला. हा स्फोट धार्मिक वादावरून करण्यात आला होता का? या स्फोटामागचं खरं कारण काय होतं आणि याचा तिथल्या हिंदू आणि मुस्लिम समुदायावर कसा परिणाम होतोय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय BAKHARLive. शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र, हे गाणं, एका हातात सिगारेट, दुसऱ्या हातात जिलेटिन. हा व्हिडिओ आहे अर्धा मसल्यातील त्या तरुणाचा ज्याने मशिदीमध्ये जिलेटिनचा स्फोट केला आणि आपल्या या कृतीतून संपूर्ण बीड जिल्हा हादरवून सोडला. हे रील बनवणाऱ्या तरुणाचं नाव होतं विजय गव्हाणे आणि त्याच्या सहकार्याचं नाव होतं श्रीराम सागडे. या दोन तरुणांनी केवळ वैयक्तिक भांडणातून ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी आणि रमजान ईदच्या आदल्या दिवशी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या आनंदाला गालबोट लावलं. या माथेफिरू तरुणांच्या कृतीमुळे अर्धा मसल्यातील मशिदीत स्फोट झाला. पण या स्फोटानंतर बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली घडल्या. आधीच राज्यात छावा चित्रपटामुळे हिंदू वर्सेस मुस्लिम असा संघर्ष सुरू होता. त्यात नागपूर दंगलीनंतर राज्यातलं वातावरण जरा कुठे सुधारत होतं, तेवढ्यात आता हा मशिदीतला स्फोटाचा प्रकार घडला आणि पुन्हा एकदा संपूर्ण राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागलं. सुदैवाने या स्फोटात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण यात जीवितहानी जरी झाली नसली तरी ऐन रमजान ईदच्या आदल्या दिवशी घडलेल्या या प्रकारामुळे मुस्लिम समाजाच्या भावना मात्र दुखावल्या आणि त्याचं रूपांतर धार्मिक दंगलींमध्ये झालं. या घटनेचे जिल्ह्यात आणखी गंभीर पडसाद पडू नयेत म्हणून बीडच्या पोलिसांनी यावर तात्काळ कारवाई केली आणि या प्रकरणातील आरोपी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे यांना अटक केली. या घटनेवर प्रतिक्रिया देत बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी या घटनेतील दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं आहे, गावस्तरावर शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या प्रकरणात चांगल्या प्रकारे तपास होईल आणि आरोपींवर कडक कारवाई केली जाईल अशा शब्दात नागरिकांना आश्वस्त केले. तसंच या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली आणि बॉम्ब शोधक पथक, फॉरेन्सिक पथकाकडून घटनास्थळाची तपासणी करण्यात आली.
एवढंच नाही तर या प्रकरणाची थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दखल घेतली आणि ते माध्यमांसमोर बोलताना म्हणाले की या घटनेची सर्व माहिती मिळाली आहे, एस पी या घटनेची सर्व माहिती तुम्हाला देतील. या सगळ्यावरून आता बीड पोलीस या घटनेवर लक्ष केंद्रित करून या प्रकरणी कठोर कारवाई करतील हे आता स्पष्टपणे दिसून येते. पण या प्रकरणी पोलिसांनी जरी कारवाई केली तरी या घटनेमुळे सामाजिक सलोखा बिघडून सणाच्या आनंदावर विरजण पडू नये अशी भावना आता व्यक्त केली जाते. पण हे सगळं जरी असलं तरी आरोपींनी मुद्दामून ऐन गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून सोशल मीडियावर रील पोस्ट करणं आणि मशिदीत स्फोट घडवून आणणं या प्रकारासाठी खरोखरच केवळ वैयक्तिक वाद कारणीभूत होता की यामागे आणखी काही वेगळंच कारण होतं? ऐन सणांच्या मुहूर्तावर धार्मिक तेढ निर्माण करून आरोपीला नक्की काय साध्य करायचं होतं हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.